कोणाच्या संगतीची सवय होणे प्रेम होण्यापेक्षा जास्त भयानक असते का हो? आयुष्यात न मिळालेल्या गोष्टींचे दुःख प्रेमात हरण्यापेक्षा जास्त त्रासदायक असते का हो? माणसाची सवय की प्रेम, कुठल्याच गोष्टींचा राहत नाही मग कसलाच नेम. माणसाची सवय की प्रेम, कुठल्याच गोष्टींचा राहत नाही मग कसलाच हो नेम. जिवलग साथी सोबती म्हणता म्हणता सहज होऊन जाते ती फक्त त्या माणसाची सवय. आणि मग सगळेच वाटू लागतंय हवंय, हो सारच हवंय. पटले जमले तर रूपांतर होतंय प्रेमात, नाहीतर गेलाच तो कोमात, नाहीतर गेलाच तो कोमात. संपतोय सारा विषय, अरे आहे कुठे हा आशय? अरे होता का इतका घट्ट परिचय? इतक्या पटकन करता येतो मनाचा निश्चय, होतोय मनाचा निश्चय. अशा ह्या वागण्याला काय राहिला मग आशय, काय राहिला काय आशय? करू नका हो कसलीच हयगय, समजून घ्या नीट काय तुम्हाला हवंय. प्रेम झालंय की फक्त सवय, प्रेम झालंय की फक्त सवय.